राम राम मित्रांनो, हे पहा आलो आज शेतामध्ये. आज शेतामध्ये पहा, आज ऊसामध्ये पाळी हाणायची. पाळी हाणून ऊसाला सारे पाडून घ्यायची, कारण की मित्रांनो आता 7 जून जवळ आला आहे. आता या ऊसाचं एवढी लास्ट पाळी आता ऊसाला, आणि नंतर मग याला सरी पाडायची आता लगेच, म्हणजे आपलं दुसऱ्या मशागतीला मोकळं होतं माणूस. आता या सरक्या रानामध्ये आता नांगरटी ते केलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये आता पाळी ते चालू करावं लागेल 4-8 दिवसांनी. तोपर्यंत हे आपलं ऊसाचं सरी पाडून घ्यावं म्हणलं. तर चला मित्रांनो, पहा केलं चालू. आज शुक्रवार आहे, दुपारून परत बाजारला पण जायचं आहे. तर चला घेतो हाणून एवढं पटपट. हे पहा मित्रांनो, कृष्णाला आणि सुदर्शनला गवत याचं सांगितलेलं आहे पाठीमागं, पाळीच्या मागं. हे पहा याची ते, कारण गवत झालेलं आहे बरंच ऊसामध्ये. तर म्हणलं मोठाला मोठाला येचून घ्या पाळीच्या पाठीमागं पाठीमागं. तर हे पहा आता पाळी पण थोडीशी राहिली. आता एवढं हाणून सोडून द्यायचं आणि घरी जायचं नंतर. आता टाईम बी होता आला आहे. डायरेक्ट दुपारून ब्लॉग घेतला, त्याच्या अगोदर ब्लॉग केलाच नाही. किती राहिलं रे गोळा करायचं?
इकडं नाही इकडे.
मग इकडेच यायचा ना मग. इकडं दाट आहे, इकडं दाट जर नसलं तर इकडे यायचा ना खाली. मग खाली दाट असलं तर. ते पहा मित्रांनो, आणि औंदा पाणी भरपूर नसल्या कारणाने हे पहा असं ऊसामध्ये काही काही जागेवर अशी बरीच तुटई उगून जळाला होता, पाणी नव्हतं लय दिवस. तर आता हे तिरीला ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं बराच काही काही जागेवर पातळ झाला आहे. तर चला आणतो एक दोन मोडानं, नंतर देतो सोडून. ऊस जमला आहे चांगला पण. तर हे पहा मित्रांनो, दिले आता आऊत सोडून. आता घरी जायचा टाईम झाला आहे, त्याच्यामुळे हे पहा कृष्णाने त्यांनी एवढं गवत घेतलं, मस्त हिरवगार गोळा केले मागं. हट हिरी तिकडे खाय ना, किती खावा. इकडे अजून राहिले मध्ये राहिले वाटतं काही, ते गोळा करते तर. हो तू ती नका आता कवा कापायची ती, हेच गवतच बस झालं.
पटापट होत आहे तू ती आपली कवळी बाबा.
झालं ना तिथं परत झालं ना कृष्णापाशी बी ते का?
हा, तिकडं बरंच आहे अजून.
तिकडं लय मोठं आहे का? राहू द्या अशा दिवस नका. चला असं.
बाबा तर घरी बी आहे तू ती.
बरं बरं, राहू द्या, बांधा गटुडे टाका तिकडे गाडीकडे नेऊ. ऐ, चला आवर रे. चला मित्रांनो, पाहिजे तो पहिलं पाणी.
सर पहा मित्रांनो, बैल कसे पाणी पितात. मस्त गार हौद भरून ठेवलेला असतोय. मस्त नितळ छान पाणी, परत भरपूर पाणी पितात हौदाला. तुती पण किती हिरवीगार आहे. आता मागाली कॅनलला पाणी आलं तर त्यास पाणी दिलं तर मस्त हिरवगार झाले पूर्ण.
बाबा बघा, इथं लय लय मोठे अजून.
हा हा, करा गोळांचा. दोन गटुड्यात बांधा वाटल्यास. चला मित्रांनो, झालं बैलाचं पाणी पाजायचं. नेतो ह्यांना आता गाडी बैलाकडं. हे पहा मित्रांनो, आलो तर आता घरी. बा टाकलं बैलाला गवत, बांधले पाणी तिथून पाजून आणले होते. हे पहा, दोघाला आता गवत टाकलंय. मस्त हिरवं हिरवगार खुरपणीचं गवत निघालं होतं. चला आता जातोच हातपाय फ्रेश धुवून बाजारला. बराच टाईम झाला, आता 5 वाजून गेले. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करीत जा मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. बाय बाय म्हण सुदर्शन.
Bye bye.
चला.